Hello, good afternoon. चला पटापट जॉईन व्हा आजच्या सेशनला. हॅलो, आज आपण Virusची माहिती घेतो आहे. First of all, welcome all in Winsdom IAS YouTube channel. आज आपण <coughs> Virusवरती लेक्चर घेतो आहे आणि याबद्दल ज्या छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या डिस्कस करूयात. ऍक्च्युली क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिझम आपण जे म्हणतो आहे आणि त्यामध्ये आपण जे 5 किंगडम क्लासिफिकेशन केलं अकॉर्डिंग टू RH Whittaker, okay, तर ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे, ज्यामध्ये आपण ॲनिमल्स, प्लांट्स, त्यानंतर किंगडम मोनेरा, प्रोटिस्टा आणि फंगाय यामध्ये डिवाइड करतो आहे. आणि त्यानंतर काही छोट्या छोट्या बाबी आपल्याला दिसून आलेल्या आहे, ज्यामध्ये व्हायरसेस येतात आहे, व्हायरॉइड्स येतात आहे, व्हायरुसॉइड्स येतात आहे आणि डेफिनेटली यावरती आजकाल क्वेश्चन विचारण्याची जी टेंडन्सी आहे ती वाढलेली आहे आणि म्हणून मी हा Virus जो आहे हा स्पेसिफिकली वेगळा घेतलेला आहे. ओके, तर पुढे जाण्याच्या पूर्वी महत्वाची गोष्ट, Winsdom IASच्या ऍपवरती विजय स्तंभ नावाची जी बॅच आहे ती अवेलेबल आहे, जी फाउंडेशन आणि इंटिग्रेटेड दोन्ही प्रकारची आहे. ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रकारे अवेलेबल आहे. तर या बॅचला येण्याचा नक्कीच प्रयत्न करा. सुरुवात करूया आजच्या सेशनला. Virus. Okay, तर काय असतो हा Virus? तर माहितीये का, लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग याच्या इन बिटवीन हा Virus आहे. ओके, एक जनरल अंडरस्टँडिंग सांगते तुम्हाला याबद्दल. तर लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग याच्या इन बिटवीन हा येतो आहे, म्हणजे हा नॉन लिव्हिंग असतो. ओके, जोपर्यंत याला एखादा होस्ट सेल मिळत नाही आणि जसा याला एखादा होस्ट सेल मिळतो, ओके, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर तो काय करतो आहे, तर तो मल्टिप्लाय व्हायला लागतो. त्यानंतर काय होतो आहे, होस्ट सेलमध्ये गेल्यानंतर तिथे एंट्री केल्यानंतर तो मल्टिप्लाय करतो आहे स्वतःला. डेफिनेटली ही जी कॅरेक्टरिस्टिक होती ही लिव्हिंग सारखी होती आणि म्हणून तो इन बिटवीन राहतो आहे living and non living thing. मग हा एक्झॅक्टली काय, कशापासून बनलेला आहे, कसा कार्य करतो, सगळ्या गोष्टी आपण बघूयात.
आणि तुम्हाला जर माहिती आहे कोरोना Virus, ओके, म्हणजे जो पॅन्डेमिक ठरलेला आहे आणि कोरोना डिसीज ज्यांनी थैमान घातलं होतं 19-20च्या काळामध्ये, तर हा जो कोरोना Virus आहे याला का आपण कोरोना म्हटलेला आहे, कारण की क्राऊन लाईक स्ट्रक्चर आहे त्याचं. ओके, तर म्हणून हा कोरोना. त्यानंतर दुसरा तुम्हाला जो बाजूला दिसतो आहे तो बॅक्टेरियोफेज आहे, म्हणजे बॅक्टेरियावरती डिसीज प्रोड्यूस करणारा, that is बॅक्टेरियोफेज. हा कोरोना Virus. त्याचे एक जस्ट तुम्हाला मी डायग्राम्स आणलेले आहे आणि महत्वाचं जे मटेरियल आहे ह्या मटेरियलकडे आपण लगेच जाऊया. ओके, चलो बढ़ने का आगे. एक मिनिट, हा एक मिनिट. आवाज येतोय ना सगळ्यांना? काही इश्यू नाही ना कोणाला? मी एक्झॅक्टली लाईव्ह कुठल्या शेड्यूलमध्ये झालाय ना तेवढं एक वेळा बघून घेऊ द्या मला. ओके, चलो, वर्गीकरण प्रणाली तेच टाकण्यात आलेलं आहे. ऍक्च्युली थंबनेल वरती Virus पाहिजे होता. अच्छा, ओके, चला तर सुरुवात करूया. म्हणून मला थोडंसं एक वेळा क्लिअर केलं मी. तो Virus काय आहे? A virus is non cellular. कसा आहे Virus? तर तो नॉन सेल्युलर आहे. Then infectious entity composed of a genetic material and protein that can only invade and reproduce within the living cells. Okay, म्हणजे अशी इन्फेक्शियस पदार्थ आहे, हा अशा पद्धतीचा इन्फेक्शियस पदार्थ आहे जो कशाचा बनलेला आहे, तर जेनेटिक मटेरियलचा बनलेला आहे, म्हणजे अनुवांशिक पदार्थापासून तो बनलेला आहे, जेनेटिक मटेरियल पासून तो बनलेला आहे, ज्यामध्ये प्रोटीन पण प्रेझेंट आहे. ओके, ज्यामध्ये काय तर प्रोटीन प्रेझेंट आहे. आणि तो काय करू शकतो आहे, तर ज्या वेळेला त्याला लिव्हिंग सेल मिळतो आहे, ज्या वेळेला त्याला दुसरा होस्ट सेल मिळतो आहे, त्याच वेळेला तो काय होतो आहे, तर रिप्रोड्यूस होतो आहे. जसं मी स्टार्टिंगलाच याबद्दल बोलली. ओके, तर हा काय होतो आहे, तर रिप्रोड्यूस होतो आहे. ठीक आहे, मग बॅक्टेरिया, मग ते लिव्हिंग सेल्स कुठले असले पाहिजे? तर ते लिव्हिंग सेल बॅक्टेरिया असू द्या, प्लांट्स असू द्या, एनिमल्स असू द्या, कशाही मध्ये गेल्यानंतर हा काय करू शकतो आहे? तर डिसीज प्रोड्यूस करू शकतो. म्हणजे प्लांटमध्ये डिसीज प्रोड्यूस करू शकतो, जसं टोबॅको मोझाईक Virus, ज्याला TMV म्हणतो, तिथूनच व्हायरसचा मेन शोध लागला असं तुम्हाला म्हणता येईल. तर हा म्हणजे प्लांटमध्ये डिसीज प्रोड्यूस करू शकतो आहे. त्यानंतर जसं कोरोना Virus ह्युमनमध्ये त्याने डिसीज प्रोड्यूस केला, ओके. आणि त्यानंतर बॅक्टेरियोफेज जो काय करतो आहे, तर बॅक्टेरियामध्ये डिसीज प्रोड्यूस करतो आहे. तर अशा प्रकारे हे काय होतात आहे, तर ते इन्फेक्शियस मटेरियल आहे जे होस्ट सेल मिळाल्यानंतर तो काय करू शकतो आहे, तर स्वतःला रिप्रोड्यूस करतो आहे किंवा तो मल्टिप्लाय होऊ शकतो. Okay, then a virus for example cannot replicate outside of the host cell. हीच गोष्ट आपण बोललो, पुन्हा वेगळ्या प्रकारे आलेली आहे. जो Virus आहे तो होस्ट सेलच्या बाहेर स्वतःला रिप्लिकेट करू शकत नाही, पण जसं त्याला होस्ट सेल मिळतं तो रिप्लिकेट होण्यास सुरुवात होतो. This is due to viruses lacking the necessary cellular machinery. आणि असं का घडलं? ओके, असं का घडलं असं जर क्वेश्चन आला तर क्वेश्चन येणार नाही, कारण की व्हायरसेस वरती क्वेश्चन थोड्या वेगळ्या पॅटर्नने येतात, सांगेल मी. तर जसं आपण बोललो की याला होस्ट सेल रिक्वायर्ड आहे रिप्लिकेशनसाठी आणि तो जर नसेल तर हा रिप्लिकेट होऊ शकत नाही. असं का बरं? याचं कारण असं राहत आहे कारण की सेल्फ रिप्लिकेट होण्यासाठी ज्या काही ऑर्गॅनेल्स रिक्वायर्ड आहे, जे काही मशिनरी रिक्वायर्ड आहे ते याच्याकडे आहेच नाही. ओके, मग याच्याकडे काय आहे ते देखील तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. ओके, तर इथे एक्झाम्पल ऑफ व्हायरसेस दिलेले आहे काही, तेवढे समजून घ्या. एक आहे बॅक्टेरियोफेज. बॅक्टेरियोफेज मध्ये काय दिसून आला तुम्हाला? डीएनए दिसून आला. त्यानंतर tobacco mosaic virus which is called as a TMV. Okay, tobacco mosaic virus ज्याला आपण TMV म्हटलेलं आहे. तर यामध्ये कोण आहे? तर यामध्ये अशा पद्धतीने RNA present आहे. ओके, याच्यामध्ये कोण आहे? तर RNA present आहे. त्यानंतर आहे एडिनो Virus. ओके, त्यानंतर कोण आहे? एडिनो Virus, ज्यामध्ये कोण दिसतो आहे आपल्याला? डीएनए दिसतो आहे. ओके, एडिनो Virus ज्याच्यामध्ये आपल्याला कोण दिसून आला? तर डीएनए दिसून आलेला आहे. आणि त्यानंतर आहे हा इन्फ्लुएन्झा Virus. ओके, त्यानंतर काय आहे? तर इन्फ्लुएन्झा Virus ज्याच्यामध्ये आपल्याला काय दिसला? RNA दिसला. ओके, इन्फ्लुएन्झा Virus मध्ये आपल्याला काय दिसत आहे? तर RNA दिसून येतो आहे. तर अशा प्रकारे हे काय झाले? एक्झाम्पल ऑफ व्हायरसेस झाले. जाऊयात पुढे. चला, पुढे जाऊ. However, some biologists consider them alive as they have the capability to utilize the machinery of the other cells, that is host. Okay, आता या ठिकाणी काय झालेलं आहे, तर काही बायोलॉजिस्टने या व्हायरसेसला काय सांगितलं की नाही, ते अलाइव्ह आहेत. ओके, ते कसे आहेत? ते अलाइव्ह आहेत. का बरं ते अलाइव्ह आहेत? कारण की होस्ट सेलमध्ये, चला स्वतःमध्ये जरी त्यांची कपॅसिटी नसेल तरी होस्ट सेलमध्ये असलेल्या मशिनरीजच्या जीवावरती ते काय करू शकतात आहे, तर ते स्वतः रिप्लिकेट होऊ शकतात त्यांच्या मशिनरीज वापरून, म्हणून ते लिव्हिंग आहे असं. Okay, for reproductive purposes. While doing so, they affect, destabilize the normal stable condition of the host cell. पण हे करत असताना काय घडतं आहे, तर तो ज्या होस्ट सेलचा पार्ट झाला, तो ज्या होस्ट सेलमध्ये गेला, ज्या होस्ट सेलच्या मशिनरी त्यांनी वापरल्या आणि मग तो रिप्लिकेट झाल्या, त्या होस्ट सेलला तो डॅमेज करतो आहे किंवा तो त्याला डिस्टेबलाइज करतो आहे. Okay, thus said to cause disease. It is because of this doubtful biological status. Okay, आणि याच्याचमुळे काय झाला, तर डिसीज प्रोड्यूस झाला. ओके, याच्याचमुळे काय झाला, डिसीज प्रोड्यूस झालेला आहे. आणि कशामुळं, तर डेफिनेटली बायोलॉजिकल स्टेटस जे आहे ते बिघडलं आणि म्हणून viruses are considered as the exceptio to cells theory. Okay, आणि म्हणून हा सेल्स थेरीला देखील काय तर एक्सेप्ट होतो आहे आणि डेफिनेटली हा काय करू शकतो आहे, तर होस्ट सेलचं बायोलॉजिकल स्टेटस जे आहे त्याला डिसीज प्रोड्यूस करतो आहे. ओके, त्यानंतर due to a very high degree of the structural similarity with some eukaryotic genes, viruses are now considered as the detached fragment of the genome of the organism also. Okay, आता याचं जे स्ट्रक्चर आहे, ओके, व्हायरसेसचं जे स्ट्रक्चर आहे ते कसं दिसतं आहे, तर ते definitely considered as a detach, म्हणजे त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते युकॅरियोटिक जीन सारखं दिसतं. कसं दिसतं आहे, ते युकॅरियोटिक जीन सारखं दिसून येत आहे. आणि डेफिनेटली मग ते कसं आहे, तर detach fragments of the genome of the organism. Okay, म्हणजे जो एखादा ऑर्गॅनिझम आहे त्याचं जे जिनोम आहे त्याचं जे डिटॅच काय म्हणूया डिटॅच फ्रॅगमेंट्स आहे त्याच्यासारखं तो दिसून येतो आहे. क्लिअर इथपर्यंत? ओके, काही प्रॉब्लेम नाहीये कोणाला, समजतं आहे? जाऊया पुढच्या सेक्शनला. चलो मग Origin. Today viruses coexist with life whenever it occurs. However, their origin can be speculated through the following three theories. Okay, आता काही इथे थेरी सांगते. ह्या थेरीजहून काय आहे तर या व्हायरसेसचा जो ओरिजिन आहे तो आपल्याला क्लिअर होतो आहे. ऍक्च्युली मी आज जे सांगते थोडंसं डिटेलमध्ये आहे. ओके, अदरवाईज जनरल जी इन्फॉर्मेशन आहे त्याची लिमिटेड राहते, म्हणजे त्याच्यामध्ये काय प्रेझेंट आहे, कसं प्रेझेंट आहे, एक एनव्हलप प्रेझेंट आहे, त्याला आपण कॅप्सिड म्हणतो आहे, म्हणजे त्याचं जे जनरल स्ट्रक्चर आहे ते. ओके, पण इथे आज जे मी सांगते आहे त्या थोड्याशा डिटेलमधल्या गोष्टी सांगते आहे. ओके, तर याच्या तीन थेरीज दिलेल्या आहे. एक पहिली जी आहे ती आहे रिग्रेसिव्ह थेरी, दुसरी जी आहे ती आहे सेल्युलर थेरी आणि तिसरी जी आहे ती आहे को इव्होल्युशनरी थेरी. तर रिग्रेसिव्ह थेरी काय म्हणते इथे? From small parasitic cell after losing their unused structure. Okay, कुठून झालेलं आहे तर काही पॅरासिटिक सेल जे असतात जे त्याचं अनयूज स्ट्रक्चर जे आहे त्याच्यापासून ते लूज होतात आहे. ओके, त्याच्यापासून याचा जन्म झालेला असावा असं सांगितलंय. सेल्युलर थेरी इथे म्हणते आहे that is from the bits of the nucleic acid. कुठून आलेलं आहे ते? Bits of the nucleic acid that escape from the genome of the higher organism. Higher organism जे आहे, ह्या हायर ऑर्गॅनिझमचे जे जिनोम आहे त्याचे जे न्यूक्लिक ऍसिडचे बिट्स आहे कदाचित हा त्याच्यापासून तयार झालेला असावा, अशी ही थेरी सांगते आहे. आणि after that co evolutionary theory काय म्हणते? That is simultaneous origin and evolution. Okay, त्याचा काय सायमल्टेनियस ओरिजिन आणि इव्होल्युशन आहे with other cell. In today's perspective the co evolution theory is most accepted one. Okay, he ji theory आहे ना ही जास्त एक्सेप्ट केल्या जात आहे की simultaneous origin and evolution with other cell, दुसऱ्या सेलच्या सोबतच याचं इव्होल्युशन आणि याचा ओरिजिन जो आहे तो झालेला असावा. Okay, after that discoveries related to viruses, some important discoveries. अतिशय महत्वाचं आहे, हा हिस्टोरिकल बॅकग्राऊंड आहे. ओके, व्हायरसेसचा हा काय हिस्टोरिकल बॅकग्राऊंड आहे जो सांगतो आहे की नेमका Virus आला कसा किंवा प्रत्येकाने वेगवेगळ्या पॅटर्ननी याचा शोध लावला कसा. ओके, लक्ष ठेवा. रशियन बॉटनिस्ट ज्यांचं नाव आहे D J Ivanovsky discovered virus in 1892. याला स्टार मार्क करायचं, यावरती क्वेश्चन येऊन गेलेला आहे. ओके, PYQ आहे यावरती. 1892 मध्ये रशियन बॉटनिस्ट होते ज्यांचं नाव आहे डी जे इव्हानोव्स्की, यांनी काय केलं तर he demonstrated the occurrence of the viruses in the tobacco plant suffering from the mosaic disease. म्हणजे टोबॅको मोझाईक Virus त्याला नाव दिलेलं आहे. पहिले दिलेलंच आहे इथे TMV, that is tobacco mosaic virus, was the first discovered virus. हा काय आहे तर पहिला डिस्कवर्ड केलेला Virus आहे. ओके.
तर यावरती पण PYQ झालेला आहे. त्यानंतर after that second, Loeffler and Frosch discovered the first animal pathogenic virus. Okay, कोणी? तर लॉफलर आणि फ्रॉश आहे. लॉफलर आणि फ्रॉश यांनी काय केलेलं आहे? तर पहिला एनिमल पॅथोजेनिक Virus शोधून काढलेला आहे 1898 साली. They discovered the virus causing foot and mouth disease in the cattles. Okay, जे गुरेढोरे असतात की नाही, तर ह्या गुराढोरांमध्ये फूट आणि माउथ डिसीज म्हणजे माउथचा आणि फूटचा जो डिसीज होता तो शोधून काढलेला आहे, जो राहिलेला आहे फर्स्ट एनिमल पॅथोजेनिक Virus. आणि तो कोणी दिलेला आहे? तर लॉफलर आणि फ्रॉश यांनी दिलेला आहे. Okay, after that Landsteiner and Popper. Landsteiner आणि पॉपर यांनी discovered the polio virus of the humans in 1909. Okay, म्हणजे ह्युमन मध्ये होणारा पोलिओ Virus कोणी शोधलेला आहे? तर लँडस्टीनर आणि पॉपर यांनी शोधलेला आहे. आफ्टर that हा हिस्टॉरिकल पार्ट राहतो हा सगळा. त्यानंतर F.W. Twort gave the first description of the bacterial virus. Okay, ज्यांनी काय केलेलं आहे, बॅक्टेरियल Virus साठी पहिलं डिस्क्रिप्शन दिलं, which is called as a bacteriophage. त्यांना आपण काय म्हणतो? <coughs> बॅक्टेरियोफेज असं संबोधतो आहे in 1915. Okay, Felix D Harley isolated bacteriophage in 1917. He also coined the term bacteriophage. Okay, यांनीच काय केलेलं आहे, फेलिक्स डी हॅरेलीनी बॅक्टेरियोफेज वेगळा काढला आणि बॅक्टेरियोफेज ही संकल्पना देखील दिली. What is bacteriophage? तर असा Virus जो काय करतो आहे, तो बॅक्टेरियाला इन्फेक्ट करतो. ओके, तो काय करतो आहे? बॅक्टेरियाला इन्फेक्ट करतो. त्यानंतरचा जो आहे तो आहे W Stanley. Prepared the extract of the TMV and purified its crystal in 1935. Okay, W स्टॅनलीने काय केलं तर डब्ल्यू स्टॅनलीने टोबॅको मोझाईक व्हायरसचा एक्स्ट्रॅक्ट काढला. ओके, काय केला? टोबॅको मोझाईक व्हायरसचा एक्स्ट्रॅक्ट काढला, त्याला प्युरिफाईड केलं 1935 मध्ये. ओके, तर ही झाली एक general information about the discovery of virus. Okay, कशाबद्दलची आहे? डिस्कवरी ऑफ व्हायरसची इन्फॉर्मेशन आहे. आता आपण बघूया जनरल कॅरेक्टर्सची की Virus नेमके कसे असतात. ओके, काय बघतोय आता आपण? Virus कसे असतात त्यांची आपण जनरल कॅरेक्टरिस्टिक बघूयात. Okay, clear everyone? Welcome all. चला तर मगाशी Virus म्हणजे काय हे समजून सांगितलं, आता पुढे बघा.
All viruses show the following common general characteristic. पहिलं, they are ultra microscopic. कसे आहे ते? तर अल्ट्रा मायक्रोस्कोपिक आहे. Then disease producing obligate intracellular parasite, that is cannot reproduce outside the host cell. तीच गोष्ट, होस्ट सेलच्या बाहेर ते रिप्रोड्यूस होऊ शकत नाही. Being a very small in size, फार छोटे असतात आकाराने, they can easily pass through bacterial filters, आणि म्हणून ते बॅक्टेरियल फिल्टर्स मधून पण जाऊ शकतात. Their basic structure is a simple with a nucleic acid. कशा काय आहे त्याच्यामध्ये? Nucleic acid wrapped in the protein coat. Okay, कशामध्ये आहे ते न्यूक्लिक ऍसिड? तर प्रोटीन कोटच्या आतमध्ये. समजून घ्या काय म्हणते, प्रोटीन कोटच्या आतमध्ये काय आहे? तर न्यूक्लिक ऍसिड आहे. They don't have a proper cellular organization and their own metabolic machinery. त्यांच्याकडे स्वतःच सेल्युलर ऑर्गनायझेशन किंवा मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटीज आहे का, मशिनरीज आहे का? तर नाही. ओके, मग त्याचं जे स्ट्रक्चर आहे ना ते बघा, लक्ष ठेवा, एनव्हलप आहे. ओके, काय आहे या ठिकाणी? एनव्हलप दिसत आहे. थोडीशी डिटेल मधली डायग्राम आहे. लिपिड बायलेअर मेम्ब्रेन आहे, स्पाइक्स आहे ग्लायकोप्रोटीनचे. ओके, म्हणजे हे कोरोनामध्ये वगैरे नव्हते का, म्हणजे ज्या ठिकाणी असं स्पाइक म्हणजे क्राऊन सारखं स्ट्रक्चर जे होतं ते, तर ते स्पाइक ग्लायकोप्रोटीन्स असतात. त्यानंतर न्यूक्लिओ कॅप्सिड प्रोटीन आणि RNA दिसतो आहे. काहींमध्ये RNA, मगाशी तुम्हाला DNA दोन्ही पण दाखवलं, म्हणजे न्यूक्लिक ऍसिड त्यामध्ये प्रेझेंट असतं. ही कन्फर्म गोष्ट आहे. Okay, after that they multiply within the host cell by utilizing its reproductive machinery. त्याची रिप्रोडक्टिव्ह मशिनरी वापरून ते काय करू शकतात आहे? मल्टिप्लाय होऊ शकतात. ओके, काय आहे म्हणजे Virus काय करू शकतात आहे, तर होस्ट सेलच मटेरियल वापरून, त्याचीच मशिनरी वापरून ते काय मल्टिप्लाय होऊ शकतात. Their multiplication in general involves either virulent lytic phase or non-virulent lysogenic phase, okay, or both. हे याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं. Okay, they are completely incapable of the growth and division. ते काय आहे? तर कम्प्लिटली इनकॅपेबल, ते इनकॅपेबल आहे ग्रोथ अँड डिव्हिजनच्या outside the host cell. Host सेलच्या बाहेर ते स्वतःची ग्रोथ पण करू शकत नाही, स्वतःची वाढ पण करू शकत नाही आणि स्वतःला डिवाइड देखील करू शकत नाहीये, मल्टिप्लाय देखील करू शकत नाही आहे. ओके, तर अशा प्रकारे ही पूर्ण माहिती झालेली आहे व्हायरसेसची. ओके, हे Virus टॉपिक तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. हा जर टॉपिक आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा आणि डेफिनेटली विजय स्तंभ ही जी बॅच आहे Winsdom IAS ॲपवरती, तर हिला नक्कीच जॉईन होण्याचा प्रयत्न करा. ओके, चालेल, चला तर आता थांबूया. Thank you very much to all of you. Bye bye, see you again.